मित्रांनो, आयुष्यात प्रेम करताना चार गोष्टी कधीही महत्त्वाच्या असतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे क्षमा करण्याचा निर्णय घ्या. म्हणजे मित्रांनो, आयुष्यात जर तुम्हाला प्रेम सांभाळून ठेवायचं असलं तर पहिली गोष्ट म्हणजे क्षमा करण्याचा निर्णय घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुमच्या जिभेवर संतुलन पाहिजे. म्हणजे तुमची जीभ धरून ठेवण्याचा निर्णय घ्या. म्हणजे समोरची व्यक्ती तुम्हाला काही जरी बोलली तरी तुम्हाला ती स्टॉप करता आली पाहिजे. म्हणजे मित्रांनो की असं मला म्हणायचं आहे की तुम्हाला की समोरची व्यक्ती तुम्हाला शिवी देते वगैरे अशा काही गोष्टी होतात प्रेमामध्ये, तर त्या तुम्हाला शांतपणे ऐकून घेऊन त्यावर न प्रति उत्तर देणे हेच योग्य मार्ग असतो. म्हणजे तुमच्या जिभेवर ताळेबंदी करणे मित्रांनो. तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, सर्वोत्तम विश्वास ठेवण्याचा ठरवा. म्हणजे समोरच्या व्यक्तीवर तुम्ही जर विश्वास ठेवला असेल तर मुळापासून ठेवा. उगीच ते मनात विश्वास नसायचा आणि उगीच नुसतं विश्वास आहे असं दाखवून द्यायचं, ह्याला काही अर्थ नसतो मित्रांनो. आणि चौथी गोष्ट म्हणजे मित्रांनो, नाराज न होण्याचा निर्णय घ्या. तर मित्रांनो, कसं असतं, एखादी व्यक्ती आपल्याला कॉल करत नाही, SMS करत नाही किंवा अशा काही गोष्टी असतात प्रेमामध्ये, तर मित्रांनो ह्या गोष्टी तुम्हाला टाळता आल्या पाहिजेत. म्हणजे समोरच्या व्यक्तीवर तुम्ही काही जरी ती बोलली नाही तुमच्याशी 1-2 दिवस, तरी तुम्ही तिच्यावर नाराज न होता हसून तिच्याशी बोला. बघा ती तुमच्या प्रेमावर किती आत्मनिर्भर राहील. तर ह्या प्रकारेच पुढची कविता आहे मित्रांनो, तुम्हाला कशा प्रकारे आवडते सांगायला विसरू नका. पाऊल एक तुझ्याकडं, पाऊल एक तुझ्याकडं, एकामागं एक चालताना, एकामागं एक चालताना, वाटायचं मनात कधी कधी, वाटायचं मनात कधी कधी, आठवणीत हिला पाहताना, आठवणीत हिला पाहताना, दूर जरी असली तू, दूर जरी असली तू, कधी असे वाटलं नाही, कधी असं वाटलं नाही, पाऊल तुझ्याकडं वळताना कधीच थकलं नाही, पाऊल तुझ्याकडं वळताना कधीच थकलं नाही. दिवसामागून दिवस गेलं, दिवसामागून दिवस गेलं, तेही कधी कळलं नाही, तेही कधी मला कळलं नाही, आयुष्यात चालताना मग, आयुष्यात चालताना मग, पाऊल ते कधी थांबलं नाही, पाऊल ते कधी थांबलं नाही. मनातलं नातं तू कसं बस, मनातलं नातं तू कसं बस, अजून तू तसंच जपलं, अजून तू तसंच जपलं, म्हणून तर माझ्या मनाने, म्हणून तर माझ्या मनाने काळजात तुला घेतलं, म्हणून तर माझ्या मनाने तुला काळजात घेतलं. पावलं थकली चालून चालून, पावलं थकली चालून चालून, मन हे कधीच ग थकलं नाही, मन हे कधीच ग थकलं नाही, तुझ्या आठवणीत आताही, तुझ्याही आठवणीत आताही, भेटीचे क्षण मी विसरत नाही, भेटीचं क्षण मी विसरत नाही. मित्रांनो, कशा प्रकारे कविता आवडली सांगायला विसरू नका.